ग्रंथमहोत्सवात भाग घेतात, महत्वाचं स्पोर्ट्समध्ये असतात आणि अतिशय पुढं चाललेले आहेत ते विद्यार्थी. म्हणजे एक तर आता विद्यार्थी अशी आहे की जिला माहितीच नव्हतं अकरावीला आपल्याला ऍडमिशन कुठं घ्यायची. सुजाता सोनमळे म्हणून नाव आहे तिची, आता इंडस्ट्री आहे आणि तिला अकरावी बारावी नंतर लक्षात आलं, अरे आपण ज्या साईडला गेलेलो आहे ती साईड नको आहे आपल्याला, आपल्या कॉम्प्युटरसाठी साईड बदलायची. आणि तिला त्या काळात मामाने मदत केली आणि तिने पुन्हा कॉम्प्युटरला प्रवेश घेतला. पण त्याहीपेक्षा ती कारणवाडीची मुलगी, अं, तिला इंटरव्ह्यूला बोलवलं होतं आणि ती घरी होती आणि एम I D C मध्ये इंटरव्ह्यूला सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी दहा वाजता या म्हणून, आणि सकाळी नेमकी तिची सायकल पंक्चर झाली. तर ती मुलगी पळत पळत त्या इंटरव्ह्यूला पोहोचली. म्हणजे एक, एका व्यक्तीने मध्ये परत सोडलं त्यांच्या गावकऱ्यांनी, पण तो जो वॉचमन होता ना त्यालाही असं वाटलं की अरे ही, त्यांनी सांगितलं मला बोलवलंय, त्या एवढी घामजलेली मुलगी, त्यांना वाटलं ही नोकरी मागायला आली. तिला तो वॉचमन म्हटलं नोकरी नाही आहे. तेव्हा तिने सांगितलं की नाही नाही माझा इंटरव्ह्यू आहे, माझं नाव तरी आज जाऊन सांगा. तर नाव सांगितलं, मालकाने सांगितलं येऊ दे तिला. आणि मालकाने इंटरव्ह्यू वगैरे घेतला आणि तिला सांगितलं तू आता लगेच कामावर हजर होणार का? हो म्हणले होते. नाही तू जेवली नाहीस? नाही म्हणले मी कामावर हजर होतो. आणि ती दोन तास काम करत होती, मालक बघत होते आणि त्यांनी दोन तासांनी सांगितलं तू जा आता, उद्यापासून तू कायम आहेस आमच्याकडे. पण त्याच मुलीची आता इंडस्ट्री आहे. मी एवढंच सांगितलं की हे असं वेगवेगळ्या प्रकारचं काम होऊ शकतं. हा ग्रंथमहोत्सव गेली सव्वीस वर्ष चालू आहे. या ग्रंथमहोत्सवाने महाराष्ट्रामध्ये एक पॅटर्न निर्माण केलेला आहे. हा ग्रंथमहोत्सव विशेषतः उदयनराजेंचा अतिशय खंबीर पाठिंबा याला असतो. ते समारोपाला पण येणार आहे. आणि हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये सातारा तालुक्यातला बराच भाग मतदारसंघामध्ये येतो महेश शिंदेचा. विशेषतः उदयनराजेंचा पहिल्या निवडणुकीत, दुसऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय मोठा आमचा सगळ्यांचा सहभाग होता. आणि मला आनंद वाटतो की त्यांनी या ग्रंथमहोत्सवाला भेट दिली आणि या ग्रंथमहोत्सवापेक्षा सुद्धा वाचन संस्कृतीला बळ देण्याचं काम करतील. वेगवेगळ्या कार्यक्रमाला त्या येत राहतील त्याचा मला विश्वास वाटतो. सुनीता राजे पवार यांनी त्यांना खास निमंत्रण दिलं, त्यासाठी त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. त्या ऍक्टिव्ह आहेत. पुसेगावच्या ह्या सुनीता राजे पवार पुण्यामध्ये जाऊन त्यांनी पुण्यामध्ये छानपैकी एक काय म्हणतो सत्ता काबीज केलेली आहे, चांगली सत्ता, साहित्याची सत्ता काबीज केलेली आहे. त्यांचं प्रकाशन संस्था आहे. सातारा जिल्ह्यातल्या कवी लेखकांना ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची पुस्तकं प्रकाशित करतात. अशा त्या सुनीताराजे पवार ज्यांनी त्यांना बोलवलं त्याच्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो आणि सुनीताराजे पवार विनंती करतो की आपण या ठिकाणी बोला.
भाषणाचा काही विषय नाही आहे, पण मतदारसंघातल्या सगळ्या कार्यक्रमांना प्रियाताईच असतात. म्हणजे खरं म्हणजे आमदार झाल्यानंतर इतकी कामं असतात की जर दररोज कार्यक्रम करत बसलं म्हणजे लग्न किंवा इतर काही, तर खूप मोठी विकास कामं होणार नाही. त्यामुळे शिंदे साहेब कामं करतात आणि प्रियाताई सगळ्यांचे कार्यक्रम अटेंड करतात. पण मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही वाटते की त्या सगळ्या ग्रंथ महोत्सवात म्हणजे पुसेगावमधल्या प्रदर्शनात सुद्धा त्या भेट द्यायला आल्या होत्या आणि त्यांना पुस्तकांची प्रचंड आवड आहे. उद्ध्वस्त व्हायचंय मला. मी मल्लिका अमर शेखचं पुस्तक खूप दिवसापासून सांगितलं की त्याच्या एक शंभर दोनशे प्रती मला हव्यात, त्या मला मुलींना द्यायच्यात. म्हणजे मुलींच्या प्रती त्यांचा जो अवेअरनेस आहे की मुलींनी काय केलं पाहिजे किंवा मुलींनी कसं वागलं पाहिजे याविषयी त्यांचं जे काही मत आहे, आज तुम्ही सगळ्या मुली समोर आहात. आणि प्रियाताईंचं एकूणच जो वावर आहे या क्षेत्रातला, म्हणजे राजकारणापेक्षा त्या समाजकारण जास्त करतात आणि ते फार आनंदाचं असतं. तर मी प्रियाताईंना विनंती करते की उशीर झालाय, तुम्हालाही पुढे जायचंय. आमच्या ग्रंथ महोत्सवाला शुभेच्छा द्या. शंभर स्टॉल असतात इथे, पुण्यातून आणि इतर भागातून हे स्टॉल आलेले असतात आणि दरवर्षी तितक्याच उत्साहानं इथं हे सगळे प्रकाशक येतात, कारण सातारमध्ये ही वाचन संस्कृती रुजली आहे. त्यामुळं दिवसभर लोक येतात, खरेदी करतात, ग्रंथालय येतात आणि विशेष म्हणजे मुलांना अतिशय वाचनाची आवड लागली, ही सगळ्यात महत्त्वाची. त्यामुळं सगळ्यांना इथे येण्यात आनंद असतो, उत्साह असतो. चार दिवस एक ज्याला आपण पर्वणी म्हणतो तसा आम्ही हा सगळा उपभोग घेतो. आपण आमच्या ग्रंथ महोत्सवाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद ताई. आज चोवीसाव्या ग्रंथ महोत्सवानिमित्त उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सुनीता राजेताई, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते प्रदीप कांबळेदादा आणि सुरेश चिटणीस दादा, आपल्या सर्वांनाच प्रणाम. आणि आपण सगळे डी एडचे बी एडचे विद्यार्थी, अच्छा, म्हणजे आता आपण शिक्षिका होणार आहात, तर खूप मोठी जबाबदारी असते. म्हणजे मला आठवतंय, मी कन्याशाळेची विद्यार्थिनी आणि मी पाचवीत होते आणि तेव्हा मला विचारलं होतं, आपल्याला विचारतात ना तुम्हाला पुढं काय व्हायचं आहे, तर मी खूप अभिमानाने सांगितलं होतं की मला शिक्षिका व्हायचं आहे. कारण इतका मोठा आपल्यावर इम्पॅक्ट असतो शिक्षकांचा की घरी आईवडिलांचं पण आपण काही गोष्टी नाही ऐकत, पण शिक्षिकांचे ऐकतो. आणि मला आठवतंय, नाटेकरबाई होत्या आम्हाला गणिताला आणि सहावीत त्या आल्या आणि त्यांनी जी गणिताची गोडी निर्माण केली, मग त्याच्यानंतर गणितातले मार्क शंभरपैकीचे शंभरपैकी कधीच हटले नाहीत. मग त्याच्या आधी ते होतं म्हणजे नॉर्मल होतं सगळं. तर असं म्हणजे मला असं वाटतं की मुलांमध्ये स्वतःमध्ये पोटेन्शियल असतं, ते फक्त आपण खुलं करून द्यायचं असतं. म्हणजे एका विषयाची किंवा अभ्यासाची गोडी निर्माण करणं एवढंच शिक्षकाचं काम आहे, बाकी मग मुलं करत राहतात. तर हे आपण खास करून लक्षात घ्यावं. आणि मी नववीमध्ये होते तेव्हा डालेबाई म्हणून मला आम्हाला होत्या आणि तेव्हा त्यांनी खूप तळमळीनं आम्हाला सांगितलं होतं या पुस्तकाविषयी की हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा, मला उद्ध्वस्त व्हायचं आहे. आणि मग जे आठवी ते दहावीच्या टीन एजमध्ये जे आपल्या शरीरामध्ये मनामध्ये बदल होतात आणि योग्य नाही मार्गदर्शन मिळालं तर काय अवस्था होते, काय परवड होते एखाद्या गुणी मुलीची. आणि ते तेव्हा मला पुस्तक काही सापडलं नाही, मी शोधत राहिले शोधत राहिले आणि मी अकरावीत असताना मला ते पुस्तक मिळालं. आणि त्यामुळं आत्ता आपली हे दायित्व आहे की आता ज्या प्रकारे मोबाईलमुळे अननेसेसरी काही गोष्टी एक्सपोज एक्सपोजर जे मुलांना कमी वयामध्ये होत आहे आणि त्यांना रोखणारे कोणी नसतं किंवा गाईड करणारं कोणी नसतं, किंवा आता आपल्या आईवडिलांनाही वाटतं की नाही मुलांना कळतं सगळं, ते त्यांचं त्यांना करू दे, तर तसं नसतं सगळं. आपल्याला दिशा द्यावी लागते, कोंदणामध्ये ठेवायला लागतं, हे कुंपणासारखं राहावं लागतं. शेताचा आत तर तुम्ही याला मोकळेपणा तर दिला पाहिजे, पण एक नजर पाहिजे. म्हणजे घारीची जशी आपल्या पिलावर नजर असते तसं आपल्या आईवडिलांची आणि शिक्षकांची नजर पाहिजे. म्हणजे तुम्ही काय अगदी हेलिकॉप्टर पॅरेंट नको व्हायला, नाही का, कायम आपले कटकट कटकट कट लक्ष आहेच आहे असं नाही, पण निश्चितपणे शिक्षक आणि आईवडिलांची खूप गरज आणि शेवटपर्यंत असते मुलांना. तर या मोबाईलच्या विश्वातून जर मुलांना बाहेर काढायचं असेल तर आपल्याला पुस्तकं मुलांच्या हातात दिलीच पाहिजेत आणि वाचनामध्ये ते कसे गुंततील यासाठी तुम्हाला ज्या काही इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत, जे काही तुम्हाला करता येईल ते आपण निश्चितपणे करा. कारण एक विचारधारा पूर्ण आपण आपली बदलू शकते. कारण ग्रंथ हेच गुरु आहेत, प्रत्येकाला त्याचा योग असतो, प्रत्येकालाच गुरु प्रत्येकाला मिळावा अशी माझी सद्गुरुचरणी प्रार्थना, पण प्रत्येकाला गुरु नाही मिळत. तर ग्रंथ हा खूप मोठा गुरु आहे, ग्रंथ हेच गुरु म्हणतो आपण. तर हा ग्रंथरूपी गुरु प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोचावा आणि योग्य साहित्य, साहित्यामध्ये पण बरेच प्रकार आहेत, पण मला वाटते सर्वश्रेष्ठ साहित्य हे आध्यात्मिक साहित्य आहे. हे अध्यात्माकडे तुम्ही वळला की मग बाकी साहित्य हे खूप छोटं वाटायला लागतं आपल्याला. तर मला असं वाटतं की तुम्ही आजच्या दिवशी आता तुम्ही होणारे शिक्षक आहात आणि पुढं मुलांना घडवणार आहात, तर तुमचं मला वाटते अंतिम ध्येय असं असावं की तुमचा प्रत्येक विद्यार्थी हा आध्यात्मिक साहित्यापर्यंत पोचावा. आणि ताईंना खूप खूप शुभेच्छा. खूप आपलं काम मोठं आहे आणि खूप आवडीनं आणि जिद्दीनं करतात ताई. आमच्या आमदार महेशदादांचे स्नेही कैलासवासी सतीश तात्या फडत फडतरे त्यांच्या बहीण आहेत ताई आणि पुसेगावच्या माहेरवाशीण आहेत. पण पुसेगावशी संपर्क ताईंचा चांगला आहे, चांगलं येणं जाणं आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये पण ही वाचन संस्कृती रुजावी यासाठी त्या खूप तळमळीनं प्रयत्न करतात. आणि ताई आमच्याशी पण बऱ्याचदा बोलणं झाले, ताई थोड्या नाराज आहेत मला वाटतं, हे लक्ष देत नाही. पण मी आणि ताईंनी सांगितलं की इन्फ्रास्ट्रक्चरची इतकी कामं ताई बाकी आहेत की त्या टप्प्यापर्यंत पोचायला आपल्याला एक पाच वर्षाचा कालावधी लागणार होता. तर हे थोडंसं एका स्थिरतेवर आपण आलो की नक्की या विषयाकडे आपण वळणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपली निश्चितच मदत आम्हाला पाहिजे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वच संयोजकांना आणि अत्यंत आपुलकीनं इथं मला बोलवलं, मानसन्मान दिला त्याबद्दल आपले सगळ्यांचे आमदार महेश दादांकडून खूप खूप आभार. धन्यवाद.
ज्याचे बोर्ड आहेत त्यांनी जरा मागे याल का, छान त्यांच्यावर फोटो काढू. ज्यांच्याकडे बोर्ड आहे त्यांनी या. हा, आपण
सगळे.
चांगलं करा, नियोजन करा. ग्रंथ महोत्सव.
ओके.